Nagpur जिल्हा सहकारी बँकेच्या घोटाळ्यामध्ये सुनील केदार यांना न्यायालयाने दोषी ठरवलेला आहे. ह्या दोषी व्यक्तींकडनं सहकारी कायद्याअंतर्गत वसुलीची प्रोव्हिजन आहे, त्या तरतुदीचा अवलंब करत त्यांच्याकडनं आजपर्यंतची व्याजासकट 1444 कोटी रुपये वसूल करून जे पीडित शेतकरी आहे, पीडित कास्तकार आहेत, जे तेव्हाचे भागधारक आहे जिल्हा बँकेचे, यांना सर्वांना वितरित करण्यात यावे, त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावे, ते देखील 2 महिन्यामध्ये. यासाठी आमचं बेमुदत ठिय्या आंदोलन हे 3 दिवसापासून सातत्याने Nagpur जिल्ह्यात चालू आहे. हजारोच्या संख्येने भर पावसामध्ये पीडित शेतकरी खातेधारक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. अपेक्षा हीच आहे की सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आमच्या Nagpur आतील ह्या पीडितांची जी मागणी आहे ती आपण तातडीने मंजूर करावी आणि ह्या संदर्भामध्ये वसुलीची जी काही प्रक्रिया आहे तिला जलद गतीने होण्यासाठी आमची मदत करावी.